ॐ श्री अक्कलकोटस्वामी समर्थाय नमः ॐ नमो श्री गजवदना गणराया गौरीनन्दना विघ्नेशा भवभयहरणा नम नमाजे साष्टाङ्गी नन्तरनमिला श्रीसरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुखनिदान सद्गुरुराया स्मरुनीत्या पवित्रपाया चित्तशुद्धी जाहली थोरऋषिमुनि संतजन बुधवणानि सज्जन तयासी नमन ग्रंथरचना आरंभिली श्री अक्कलकोट स्वामीराया स्मरुनी स्मरुणी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करीतो मी नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्याच्या मात्या पित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्मसंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानुनी प्रत्येकाने समाधान मानावे म्हणे उत्तर भारतीय एका स्थानी गणदाट कर्दळीच्या वनी स्वामी प्रकटले वारुळा तुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने कुराडीचा गाव बसून त्याचा राहिला कायमचा वण आगळी ती अवतार खूण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी मी यजुर्वेदी ब्राह्मण माझे नाव नृसिंहवान काश्यपगोत्र राशी मीन ऐसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोलात शिरणे विश्ववरी करणीची कारणे आपण काय शोधावी दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह तरीही केला धारण सकळ भूप्रदेश केला पावन आपुल्या चरण स्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रेसी केले प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरुनी पाहिले दत्त वास्तव्य जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळ वेढ्यास आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेरपर्यंत तिथेच राहून दाखविल्या शरीर गोमटे सरळ नासिका कान मोठे आजान बाहू कोपिन छोटे दिगंबर असती अनेकदा स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे तीन अवतार या पूर्वीचे गुरु चरित्री पाय पहिले दत्तात्रय, दुसरे श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती हे तिसरे नाव नाव शुभ काणगापूर दर्शन देव दुर्लभ जागृत दत्त स्थान ते, ते, ते हो साक्षातार येती चवथा अवतार अक्कलकोट पुण्य भूमिथोर जेथे प्रत्यक्ष दत्तवसे अक्कलकोटी नित्य राहुनी अगाध गुढ लीला करुनी भक्तासी देऊनी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होणे कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया क्षमा याचना लागले स्वामी चरणासी स्वामी सर्वसाक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्रतर स्वरूप दाखविले दासांना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली जन्मोजन्मीची पापे जळाली पुण्यराशी मिळाल्या सत्पुरुषाची करणीय गाध वाणी गुड निर्विवाद झाल्या विण कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणुकाय कठीण कोडे अर्थ काढावे तितुके थोडे त्यात भविष्याचे भरलेले जाणणारे तेच जाणीती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती ज्याचा तोच उमजे चित्ती इतरा अर्थबोध होईना कोणाकोणाला पादुका दिदल्या कोणाला वाहिल्या लाखोल्या कोणाच्या मस्तकी मारिल्या पायातल्या वाहनाही ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोने नाणे कोणा जीवदानही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी दूर केल्या अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा गोर केल्या त्यांनी अनेकदा सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिदले भक्तांना न सांगता सर्व जाणीले ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्याहुणी मृद हृदय दावले दु दुःखी कष्टी जीवांसाठी दयेचा थांग सागर भक्तांसाठी पा परम उदार अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊनी स्वामी राया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणे नाही आणखी मजवरी कृपा दृष्टी दत्तमय भासेल सर्वसृष्टी सुख संपत्तीची होईल वृष्टी सकलसिद्धी लाभती आयसी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता म्हणून मिठी घातली तवचरणी चरणी धाव पाव समर्था तू तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरदहस्त ठेवा मस्तकी संसार तापे पोळलो भारी दूर करा ही दुःखे सारी तुमच्या वीण माझा कैवारी अन्य कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तिथे आहेत तुमच्या चरणापाशी मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोटचे स्वामी समर्थ रंगून जाता त्यांचे नामी ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्त पोचते स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढ सद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच कशा सभ्यावे मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दादासी, भाग्यवान तेजे लाभले भजनी वादविवाद केले पंडितांनी मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडितांचा ताठा जिरविला भाविक भक्तांना दिधला धीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्क्या लौकिक जगावेगळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ज्यांना उमजले ते बाळप्पा चोळप्पा आदी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबापासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळ ताटातुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ प्रब्रह्मात मिळाले चके अठराशे अन्न न्याम संवत्सरी चैत्रवद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आला अंतकाळ प्रकृतीत झाली चलबिचल क्षणात पापण्या झाल्या अचल निजानंदी झाले निमग्न वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रकटले निले गावा बाहेर दिले दर्शन भाऊ साहेबासी ऐसायती दत्त दिगंबर संपवून आपला अवतार निजदामा गेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोका कुल झाली सर्व भक्तमंडळी हळहळली ही सुचेना गावगावीची भक्तमंडळी अक्कलकोटी गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपुल्या नैनांनी चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्वा प्राप्त झाले अजूनही जे येती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात याचे असती असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले म्हणून महाराजांची पाऊले आपणही बंधूया नम्रभूनी त्यांचे चरणी कळवळणे करूया विनवणी स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांचा करूया जय जय दत्ता वधूता अक्कलकोट स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी गा मजवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया देईन दर्शन दूर लोटू नको मला व्यवहार मी जगतो जीवन अनेक पापे घडती हातून तव नामाचे होते विस्मरण क्षमा असावी सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे दौलत मिळावी मिळावे सुख ग्रहसौख्या आणि वाहन सुख अंती सद्गती लाभावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि वत तू म्हणावे तुमची कृपा होता पूर्ण जीवन माझे होईल धन्य आलो तव चरण, दत्तराया दया तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोतीचे करतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा वरदहस्त नित्य मस्तकी ठेवा हीच अंती विनंती शके अठराशे नव्याण्णव चैत्रमासी शुक्ल पक्षी शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही स्वामींचे चित्र ठेवणी पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसून ही पोथी वाचावी मनात इच्छा सफल होईल माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे ती अन्य आविष्कार भेद त्यात मुळी एकाची करावी भक्ती पावते ती ऐशी ठेवून आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी या पोथीचे करिता नित्य पठण प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व मनोरथ पूर्ण सत्य सत्य वाचाही ओम श्री अक्कलकोट स्वामी शुभं भवतु ॐ शान्तिशान्तिशान्ति कलकोटस्वामी की जय